महाराष्ट्रातील तमाम नेत्यांना, मंत्र्यांना, कार्यकर्त्यांना मराठवाड्यातील एक कार्यकर्ता म्हणून नम्र विनंती करतो. मराठवाडा ज्या महाप्रलयामुळे संकटामध्ये सापडलेला आहे, या संकटामध्ये ते किती नुकसान झालं आहे, कुठं किती वाताहत झाली आहे, कुणाची किती घरं पडली, यासाठी महाराष्ट्र शासनाचे प्रशासकीय अधिकारी हे डोळे आणि कान म्हणून काम करत असतात. गाव पातळीवर तलाठी, त्याच्यासोबत सरपंच, तालुका पातळीवर आमदार, त्याच्यासोबत तहसीलदार, जिल्हा पातळीवर मंत्री, पालकमंत्री, त्याच्यासोबत कलेक्टर, हे सर्व ही माहिती गोळा करू शकतात. परंतु असे असताना आज एकमेकाच्या चढाओढीने महाराष्ट्रामध्ये जे दौरे निघत आहेत आणि पाहण्याचं जे नाटक केलं जात आहे आणि काही इव्हेंट साजरे केले जात आहेत, कुणी बैलगाडीतून जात आहे, कुणी विमानातनं हेलिकॉप्टरमधून येत आहे, कुणी नावेमधून फिरतंय, कुणी ट्रॅक्टरमधून फिरतंय आणि फोटो सेशन झालं की निघून जात आहेत, आमच्या पदरामध्ये मात्र काहीच पडत नाही. या सगळ्या मंत्र्याच्या दौऱ्यावर जो काही खर्च झालेला आहे तेवढा जरी खर्च झाला असता तर दोन तालुक्याचा आम्हाला नुकसान भरपाई मिळाली असती. आणि तुम्ही येता, तुमच्याबरोबर कोण असतं? मुख्यमंत्री आले की त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे नेते, त्यांचे आमदार, विरोधी पक्षनेते आले की त्यांचे आमदार, त्यांचे कार्यकर्ते. मूळ शेतकऱ्यापर्यंत तुम्ही कुठं पोहोचताय? आणि ह्या इव्हेंट तुम्ही बंद करावा. आणि आपल्या अहो तुम्हाला किती नुकसान झालंय हे सांगण्यासाठी इलेक्ट्रॉनिक मीडिया फार प्रभावीपणे पाण्यामध्ये उतरून, गावागावात जाऊन, घरामध्ये जाऊन तुम्हाला हे सर्व चित्रीकरण पाठवत आहे. ते पहा ना तुम्ही. तुम्ही एक गाव व्हिजिट करताय, पण हे सर्व चॅनल सगळे मिळून, कालच अकोल्यामध्ये एक गाव होतं जिथं एका मामलतदाराने पाण्याचा बंधारा घालून तीनशे एकर जमिनीवर तळ केलं होतं, तळ झालं होतं, त्याच्यामध्ये शंभर एक शेतकऱ्याच्या जमिनी होत्या. एबीपी माझा नावाचं चॅनल आहे, त्यांनी तो आवाज उचलला आणि एका दिवसामध्ये ते जे अनेक वर्षापासून होतं ते दुखणं मिटलं. तुमच्यापेक्षाही प्रभावीपणे काम करणारे लोक आहेत आणि त्यामुळं महाराष्ट्र सरकारच्या सर्व सत्ताधाऱ्यांनी, विरोधकांनी या दौऱ्याचं नाटक न करता आपल्या तुमचे विरोधी पक्षाचे आणि सत्ताधाऱ्याचे आमदार आहेत ना तिथं, जर एखादा तलाठी तहसीलदार काम करत नसेल तर आमदार काम करून घेईल ना त्याच्याकडनं, त्याच्या तुमच्यासमोर पाठवेल ना त्या सगळ्या मागण्या. आणि त्यामुळं हे फार्स बंद करावे आणि खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांना, संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना मदत करावी. आज अजितदादा म्हणाले सर्व काही सोंग करता येतात पण पैशाचे सोंग करता येत नाही. निदान अजितदादा तुम्ही तर असं म्हणू नका. पैसे कुठून आणि कसे काढायचे हे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त तुम्हाला माहीत आहे.
न बोलता शेतकऱ्याला पैसे द्या. संकटात तो अत्यंत सापडलेला आहे. गरजवंताच्या दिवाळीच्या आधी आणि रब्बी पिकाची पेरणी करण्यासाठी तो अडचणीत आहे. त्याचा तमाशा न करता, त्याचा शो न करता त्याच्या पदरात कसं जाईल याची आपण वाट पाहावी अशी विनंती करतो. आणि सर्व राजकीय पक्षांनी दौरे बंद करून मदतीकडे लक्ष द्यावं. अहो, तुम्ही दौरे करता, तुमच्या पाठीमागं सर्व यंत्रणा, पोलीस यंत्रणा सर्व तुमच्या मागं पळते, मग कामं कसे होतील? तलाठी तुमच्यासोबत, तहसीलदार तुमच्यासोबत, कलेक्टर तुमच्यासोबत, मंत्र्याची ताकद बघून त्याच्यासमोर एकासोबत पंचवीस, तीस, पन्नास पोलीस, सायरन, गाड्या, हे गरज नाही. आणि त्यामुळं हात जोडून परत एकदा विनंती करतो, हे फार्स बंद करून आपण शेतकऱ्यांना ताबडतोब मदत जाहीर करावी आणि द्यावी अशी नम्र विनंती. जय महाराष्ट्र.